हल्लीच्या सोशल मीडियाच्या युगामध्ये अनेक तरुण आहेत ते रील्स बनवण्याच्या नादामध्ये किंवा व्हिडिओ बनवण्याच्या नादामध्ये, पॉप्युलर होण्याच्या नादामध्ये काय करतील याचा कधी अंदाज आपण लावू शकत ना, आपण लावू शकत ना, ते सुद्धा आपला अंदाज कधी ठरवू शकत. परंतु त्यांना एवढंच माहिती असतं की रील्स बनवायचे आणि आपण viral व्हायचं, सोशल मीडियावरती जबरदस्त लोकांपर्यंत पोहोचलं पाहिजे. अशी जी घटना आहे, अशी जी व्हिडिओ आहे, या व्हिडिओची हकीकत जाणून घेण्याआधी चॅनलवर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा. तर या व्हिडिओमध्ये आपल्याला एक तरुण पाहायला भेटतोय जो अफाट आणि बेभान होऊन टू व्हीलर चालवतोय आणि टू व्हीलर चालवण्याचा त्याचा व्हिडिओ एवढा जबरदस्त viral झाला आणि 1 मिलियनपेक्षा जास्त व्ह्यू या व्हिडिओसाठी आले. तर प्रत्येक लोकांनी त्याचा व्हिडिओ शेअर केला आहे, कारण यांनी अशी ड्रायव्हिंग केली ती खरोखरच एखाद्याला एक हृदयाचे ठोकेसुद्धा वाढवण्यासारखी. तर या व्हिडिओमध्ये दिसणारा हा तरुण आहे तो आपल्या बाईकवरती आहे आणि बाईकवर असणारा हा तरुण ज्या पद्धतीने, ज्या वेगाने बाईक चालवतोय आणि ती बाईक फक्त रेग्युलर चालवत नाही आहे, स्थिर चालवत नाही, तर त्यावरती सुद्धा तो मध्ये मध्ये स्टंट करताना पाहायला भेटतो. कधी कधी वाकडी फिरवतो, कधी कधी कट मारतो, कधी पुढे घेऊन जातो, कधी वरती उडवतोय. अशा पद्धतीचा हा bike rayinding करताना पाहायला भेटतो. तर अनेक लोकांनी कमेंट करताना म्हटलं हा यमाचा नातेवाईक असावा, तर काहींनी म्हटलं खरोखर अशा प्रकारचा टॅलेंट आणि अशा प्रकारचा स्टंट करण्यासाठी खूप प्रॅक्टिस, मेहनतीची गरज असते आणि काही असे ठराविकच लोक असतात ते आपल्या जीवावर उदार होऊन अशा प्रकारचे स्टंट करतात आणि ते जगामध्ये फेमस होतात. तर म्हटलं जातं ना, कधीतरी रिस्क घेतल्याशिवाय सिक्स जात नाही, त्याच पद्धतीने या तरुणाचा हा व्हिडिओ आहे. तर मित्रांनो, एवढी रिस्क घेणं किती योग्य आहे ते सुद्धा तुम्ही नक्की कमेंट करा. जर चॅनलवर नवीन आला असाल, सबस्क्राईब करायला विसरला असाल, या तरुणाचा स्टंट आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून एक लाईक तरुणासाठी जरूर करा.